LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी तालुका जत येथे उमदी सुसलाद रस्ता ते महावितरण कार्यालयाच्या रस्त्याचे उद्घाटन लोकनियुक्त सरपंच मुत्तू तेली यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी बसवेश्वर बिगर ग्रामीण सहकारी पतसंस्थेचे चेअरमन एम डी सुरगोंड, माजी उपसरपंच निसारभाई मुल्ला उपस्थित होते. उमदी येथील सुसलाद रस्ता ते महावितरण कार्यालयाच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. तसेच पावसाळ्याच्या दिवसात मोठ्या प्रमाणात चिखल होत असल्याने चालत जाण्यासाठी देखील मोठी कसरत करावी लागत होती. गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याचे काम करण्याची मागणी तेथे वास्तव्यास असलेल्या लोकांची अनेक वर्षांपासून रस्ता काँक्रिटीकरण करून देण्याची मागणी होती. अखेर उमदी ग्रामपंचायतीच्या वतीने नागरी सुविधा योजनेतून अकरा लाख व जनसुविधा योजनेतून दहा लाख रुपये मंजूर होऊन सुसलाद रस्ता ते महावितरण कार्यालयाच्या रस्त्याचे उद्घाटन करून कामाला सुरुवात करण्यात आले. यावेळी उपसरपंच मलकारी बाबर, चिदानंद रगटे, आमू बालगाव, माजी उपसरपंच अशोक माशाळ, ग्रामपंचायत सदस्य अरविंद माळी, महादेव पुजारी, बसू कोट्याळ, अमर मडियावाळ रिपीट अमर मडिवाळ, संजय इंदापुरे, सिराज मुल्ला, हुसेन तांबोळी, गुलाब तांबोळीसह अधिक मान्यवर उपस्थित होते.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.